Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत पत्नीला गृहलक्ष्मी म्हटलं जातं, कारण तिचं घरात सुख, शांती आणि समृद्धी आणते. तिच्या आशीर्वादाने आणि कृपेनेच नवरा म्हणजे पतीच्या जीवनात यश, प्रतिष्ठा आणि प्रगती येते. आपण काही वेळा असं दिसतं की पती कितीही मेहनत करतो तरीही पैसा टिकत नाही, वाद वाढतात आणि घरात शांतता राहत नाही. आज आपण बोलणार आहोत अशा पंधरा अद्भुत पारंपरिक व आध्यात्मिक उपायांबद्दल, जे एका स्त्रीने आपल्या घरात आणि मनात केल्यास तिच्या पतीचे भरभराट निश्चित होते आणि घरात सुख, पैसा व समाधान आपोआप येते. पहिला उपाय म्हणजे तुळशीची सेवा आणि प्रदक्षिणा. प्रत्येक सकाळी उठल्यानंतर स्त्रीने सर्वप्रथम तुळशी मातेच्या दर्शनाने दिवसाची सुरुवात करावी. तुळशीला पाणी घालून तीन वेळा प्रदक्षिणा घ्यावी आणि म्हणावे, तुळशी माता नमो नमः, लक्ष्मीप्रिय नमो नमः. असं केल्याने लक्ष्मी देवीची कृपा आपल्या घरावर राहते. ज्या घरात स्त्री तुळशीची सेवा करते त्या घरात पतीचं आयुष्य वाढतं, त्याला व्यापारात यश मिळतं आणि घरातून दारिद्र्य निघून जाते. दुसरा उपाय म्हणजे दररोज पतीच्या नावाने दीप प्रज्वलित करा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून एक तुपाचा दिवा लावा. त्या दिव्याजवळ मनमोहून म्हणा, हे देव, माझ्या पतीच्या आयुष्यात प्रकाश, यश आणि उन्नती येवो येऊ दे. दिव्याचा प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि ती ऊर्जा पतीच्या आयुष्यात प्रगतीकडे नेते. तिसरा उपाय म्हणजे गुरुवारचा व्रत. गुरुवार हा देवगुरु बृहस्पतीचा दिवस. या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करावं, पिवळं अन्न तयार करून देवगुरूंची पूजा करावी आणि म्हणावं, देवगुरु बृहस्पती, माझ्या पतीच्या जीवनात यश आणि बुद्धीचा प्रकाश राहू दे. हा उपाय केल्याने पतीच्या करिअरमध्ये प्रगती होते आणि नशिबाची साथ मिळते. चौथा उपाय म्हणजे लक्ष्मीपूजनात पतीचे नाव घेणे. दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला घरात छोटं लक्ष्मीपूजन करा. त्यावेळी देवी लक्ष्मीसमोर पतीचे नाव उच्चारून म्हणावं, माझ्या पतीवर तुझी कृपा राहो, त्याच्या प्रयत्नांना फळ मिळू दे. असं केल्याने पतीला धन आणि आदर दोन्ही प्राप्त होतात. पाचवा उपाय म्हणजे पतीच्या पायाची सेवा. भारतीय संस्कृतीत पत्नीने पतीचे पाय धुणे, त्यांना स्पर्श करणे हा सन्मानाचा भाग आहे. हे केल्याने अहंकार नष्ट होतो आणि दाम्पत्यात प्रेम वाढतं. तर दर आठवड्यात किमान एकदा तरी पतीच्या पायाला कोमट पाण्याने धुवा, तिळाचं तेल लावा आणि आशीर्वाद घ्या. यामुळे पत्नीच्या पतीच्या आयुष्यातील नकारात्मक ग्रह शांत होतात आणि घरात सौख्य निर्माण होतं. सहावा उपाय म्हणजे शनिवारी काळे तीळ व तेल दान करणे. शनिवारी हा शनिदेवाचा दिवस. जर पतीच्या जीवनात अडथळे, नोकरीतील संकट किंवा पैशाची कमी असेल तर स्त्रीने शनिवारी काळे तीळ आणि तेल मंदिरात दान करावं. असं केल्याने शनीची कृपा मिळते आणि अडथळे आपोआप दूर होतात. सातवा उपाय म्हणजे तांदूळावर स्वस्तिक काढणे. गुरुवारी किंवा शुक्रवारी सकाळी पूजा करताना तांदूळाच्या पाटीवर हळदीने स्वस्तिक काढा.
आणि त्यावर देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवा. त्यावेळी पतीचं नाव मनात घेता शुभलाभ असा संकल्प करा. हा उपाय घरात धनप्रवाह वाढवतो आणि पतीच्या हातात पैसा टिकतो. आठवा उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी देवदर्शन. झोपण्यापूर्वी देवघरात जाऊन दिवा पाहावा. दोन्ही हात जोडून देवाला म्हणा, आजचा दिवस तुझ्या कृपेने पार पडला, उद्याचा दिवस दिवस माझ्या पतीच्या यशासाठी फलदायी होऊ दे. ही एक साधी सवय आहे, पण तिच्या मागे आहे आत्मविश्वास आणि श्रद्धा. ही श्रद्धा पतीच्या मनाला बळ देते आणि घरातील तणाव कमी करते. नववा उपाय म्हणजे सोमवारचा व्रत. सोमवार हा भगवान शंकराचा दिवस आहे. या दिवशी पांढरे वस्त्र घाला. शक्य असल्यास दुधाने शिवलिंगावर अभिषेक करा आणि म्हणावं, हे महादेवा, माझ्या पतीच्या आयुष्यात सुख, आरोग्य आणि समृद्धी दे. महादेव स्वतः पार्वतीसाठी परमपती मानले जातात. त्यामुळे सोमवारचा व्रत पती पत्नीच्या संबंधांना अधिक पवित्र बनवतो. दहावा उपाय म्हणजे पतीला आशीर्वाद देताना डोळ्यात प्रेम असू द्या. बऱ्याच वेळा आपण शब्दांनी आशीर्वाद देतो, पण भावनांमध्ये असंवेदनशीलता असते. स्त्रीने पतीकडे पाहताना त्याच्या प्रयत्नांकडे आदराने पाहावं हवं. रोज सकाळी म्हणावं, आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ होवो. या शब्दात एक शक्ती आहे जी पतीच्या आत्मविश्वासाला वाढवते. अकरा अकरावा उपाय म्हणजे घर स्वच्छ आणि सुगंधित ठेवा. ज्या घरात नेहमी स्वच्छता, सुगंध आणि प्रकाश असतो त्या घरात देव स्वतः वास करतात. स्त्रीने रोज घरात गंध, उदबत्ती, धूप लावावा. दररोज घरातील मुख्य दाराजवळ हळदी कुंकवाचा स्वस्तिक काढावं. यामुळे नकारात्मक शक्ती दूर राहतात आणि पतीच्या कामात प्रगती होते. बारावा उपाय म्हणजे पत्नीला अन्न स्वतःच्या हाताने द्या. अन्न ही देवता आहे. स्त्रीने प्रेमाने पतीला पहिला घास स्वतःच्या हाताने दिला तर त्या घरातील सर्व ग्रहदोष शांत होतात. असं म्हणतात की ज्या पतीला पत्नीच्या हाताचं प्रेमाचं अन्न मिळतं तो आयुष्यात कधीही दुर्भागी राहत नाही. तेरावा उपाय म्हणजे नवरात्र, हरतालिका, करवा चौथसारखी व्रत श्रद्धेने पाळा. ही व्रत फक्त पारंपरिक नाही, ती ऊर्जेचं केंद्र आहे. ज्या स्त्रिया श्रद्धेने उपवास, पूजन आणि प्रार्थना करतात त्यांचे पती संकटापासून वाचतात आणि त्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून प्रत्येक व्रत हे आपल्या कर्तव्य म्हणून करा, त्यात भक्तिभाव असू द्या. चौदावा उपाय म्हणजे पतीच्या वस्त्रावर थोडं गंगाजल शिंपडणं. हे शुद्धतेचं प्रतीक आहे. जेव्हा स्त्री दर आठवड्यात एकदा पतीच्या कपड्यावर गंगाजल शिंपडते तेव्हा नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्यास मानसिक स्थैर्य मिळतं. पंधरावा आणि शेवटचा उपाय म्हणजे नेहमी सक सकारात्मक विचार ठेवा. घरात नेहमी आनंदी वातावरण ठेवा. पतीबद्दल तक्रारी न करता त्याचं कौतुक करा. ज्या स्त्रिया आनंदी, हसणाऱ्या आणि प्रेमळ असतात त्या स्वतः लक्ष्मीचा अवतार असतात. लक्ष्मी तिथे येते जिथे मनात समाधान असतं. म्हणूनच दररोज देवाला म्हणा, माझ्या घरात सुख, शांती आणि प्रेम राहू दे. या पंधरा उपायापैकी प्रत्येक उपाय हा लहान वाटतो, पण त्याची शक्ती मोठी आहे. जेव्हा स्त्री भक्तिभावाने, प्रेमाने आणि निष्ठेने हे करते, तेव्हा पतीच्या आयुष्यात एक नवीन प्रकाश येतो. त्याच्या कामात प्रगती, धन, आरोग्य आणि प्रतिष्ठा वाढते. घरात पैशाचा ओघ वाढतो, वाद कमी होतात आणि शांतता स्थिर होते. लक्षात ठेवा, स्त्रीचं मन जर शुद्ध आणि श्रद्धायुक्त असेल तर संपूर्ण कुटुंबाचं भाग्य उजळतं. म्हणून आजपासून हे पंधरा उपाय प्रेमाने सुरू करा, श्रद्धेने करा, संयम ठेवा आणि पहा कसं तुमचं घर आणि पतीचं जीवन सुख, संपत्ती आणि समृद्धीने भरून जातं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.